एक श्लोकी विष्णुसहस्त्रनाम. तिन्ही देवांमध्ये भगवान विष्णू जगाच्या देखभालीची जबाबदारी घेतात आणि श्रीहरी देखील मनुष्याला सर्व सांसारिक चक्राशी लढण्याची शक्ती देतात. म्हणून वेद आणि पुराणात भगवान विष्णूंची उपासना करून सर्व समस्यांपासून मुक्ती मिळू शकते. मानवी जीवनाशी निगडीत सुख दुःखाचे चक्र श्रीहरीच्या हातात आहे. देवाच्या उपासनेत विष्णू सहस्त्रनामच्या पठणाचे खूप महत्त्व आहे. या स्तोत्रात लक्ष्मीपतीची एक हजार नावे दिली आहेत. हे स्तोत्र रोज वाचता येत नसेल तर जाणून घेऊया विष्णूच्या हजारो नावांचा फलदायी मंत्र, म्हणजेच एक श्लोकी विष्णू सहस्त्रनाम.
नमोऽस्त्वनन्ताय सहस्रमूर्तये सहस्रपादाक्षिशिरोरुबाहवे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटियुगधारिणे नमः. सहस्रकोटियुगधारिणे नमः. सहस्रकोटियुगधारिणे नमः.
अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करा.